आपण पाहताय रॉयल मीडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहे श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. अहिल्यानगर जिल्ह्यातील शिर्डी परिसरातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. वाढदिवस साजरा करण्यासाठी 7 अल्पवयीन मुलांनी मिळून एका 42 वर्षाच्या तरुणाचं अपहरण करून त्याचा निर्घृण खून केल्याचा संतापजनक प्रकार उघड झालाय. या गुन्ह्याचा छडा लावण्यात पोलिसांना मृत व्यक्तीच्या मोबाईल फोनचा मोठा पुरावा ठरला. कोपरगाव तालुक्यातील हांडेवाडी येथील गणेश चत्तर हे 8 जूनपासून बेपत्ता होते. त्यानंतर नांदुर्खी बुद्रुक येथे एका उसाच्या शेतात त्यांचा मृतदेह आढळून आला होता. त्यांच्या पाठीवर धारदार शस्त्रानं वार केल्याचं स्पष्ट झालं होतं. पोलिसांनी तांत्रिक तपासाद्वारे मृत व्यक्तीचा मोबाईल क्रमांक शोधून काढला. चौकशीत समोर आले की मृताचा मोबाईल एका अल्पवयीन मुलानं 4,500 रुपयांना विकला होता आणि त्याच पैशातून आरोपींनी वाढदिवसाची पार्टी केली होती, अशी माहिती तपासात समोर आली आहे. वाढदिवसाच्या पार्टीसाठी गणेश चत्तर यांचं पायी जात असताना अपहरण करण्यात आलं. नशेच्या अवस्थेत असलेल्या मुलांनी आधी त्यांना काठी आणि हातांनी मारहाण केली, नंतर गळा दाबून आणि धारदार चाकून हल्ला करून हत्या केली. त्यांचा मृतदेह उसाच्या शेतात फेकून दिला आणि मोबाईल घेऊन आरोपी पसार झाले. याच मोबाईलच्या ट्रॅकिंगमुळे पोलिसांनी 7ही अल्पवयीन आरोपींना ताब्यात घेतलंय. शिर्डी पोलीस ठाण्यात या प्रकरणी अपहरण खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही घटना खळबळजनक असून परिसरातील नागरिकांनी संताप व्यक्त केलाय. याआधीही काही दिवसांपूर्वी शिर्डीत झोपलेल्या व्यक्तीवर हल्ला करून लूट केल्याचा आणि एका तरुणाची हत्या झाल्याचा प्रकार घडला होता. केवळ वाढदिवस साजरा करण्यासाठी एकाचं अपहरण करून त्याला लुटण्यात आलं आणि त्यानंतर त्याचा खून करण्यात आल्याची घटना शिर्डीमध्ये घडली आहे. या संदर्भात 7 अल्पवयीन मुलांना ताब्यात घेण्यात आलं असून या घटनेनं शिर्डी परिसरात खळबळ उडाली आहे. पोलिसांनी 7 अल्पवयीन आरोपींवर गुन्हा दाखल करत त्यांना ताब्यात घेतलंय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.